आपण पाहत आहोत असे मी नानासाहेब महादेव पिंगळे राहणार कटपळ कटपळ येथे माझे गट नंबर एकशे पंच्याऐंशी मध्ये जमीन आहे त्या जमिनीमध्ये साठवण तलावाचं काम चालू आहे ते साठवण तलावाचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं आहे त्यासाठी मी सात सात दोन हजार पंचवीस रोजी ह्या जलसंधारण ऑफिसला इथे येऊन तक्रार दिली होती पण आज जवळपास तेरा दिवस तेरा तारीख आहे सात ते आठ दिवस झाले कोणीही येऊन कामाची चौकशी केली नाही पा कामाच्या पाण्याची पाजरं पाजराची क्षमता जास्त आहे पाणी सा ज्या शासनानं ज्या हेतूसाठी तलावाची निर्मिती केली किंवा बांध बांधण्यासाठी अंदाजपत्रक दराप्रमाणे पैसे दिलेत असं काम झालं नाही आणि तळ्यात पाणी साठत नाही जुन्या तलाव जुन्या तलावाचं मटेरियल सगळं उचलून तिथं टाकले त्यामुळे मटेरियलची चौकशी व्हावी ही तुमच्या माध्यमातून माझी विनंती आहे काम काम आता चालूच आहे सध्या एक आठ दिवसापूर्वी मी बंद करायला सांगितले बंद ठेवले कामाची स्थिती काय बंद आहे का निम्म कामाची स्थिती आता भराव्याची स्थिती पूर्णत्वाला आली आणि नव्वद टक्के भरावा पूर्ण झाला आहे मातीचा सुरुवातीला तुम्ही काय आढळू नका केलं तर सुरुवातीपासून ते तिथं कोण येतच नाही कुठल्या बड्या कंपनीला काम दिले असं स सांगते आणि वर्षेर आणि ते कुठले सब कॉन्ट्रॅक्टर येतील आणि ती कुठली कंपनी काही माहिती नाही आणि जबाबदारी व्यक्ती तिथं काम आतापर्यंत कोण आलीच नाही अधिकाऱ्यांशी ना। काय बोलणं झाले अधिकारी तर आमचं असं मत आहे की ते अधिकारी स्वतः काम करतील त्यामुळे अधिकाऱ्यांचं तर काय अधिकारी सांगतात हे काम बरोबर आहे असंच काम असतं आता तुम्ही स्वतः येऊन बघितलं तर खाली पाझर एवढा आहे आणि तिथं जुना तलाव होता एकोणीसशे नव्वद साली पाझर तलाव त्या पाजर तलावाचं हो। मटेरियल सगळं काढलं बाजूला ठेवलं आणि तेच मटेरियल मा माती मातीतुडी बाहेरून आणली त्यांनी आणि तेच मुरूम मात्र टोटल तोच मुरूम वापरला आहे ते भविष्यात ते काम टिकणारही नाही आणि आत्ता ज्या उद्देशानं तो पाझर साठवण टँक बांधला आहे तो उद्देश तर पूर्ण होताना दिसत नाही या पत्रकाराच्या माध्यमातून तुम्ही डिपार्टमेंटला काय सांगायचे डिपार्टमेंटला त्या कामाची वरिष्ठ पातळीवर चौकशी करून काम चांगल्या क्वालिटीचं चा करण्यात यावं कारण त्या कामाच्या पाण्याच्या पाण्यावर अवलंबून खालील एक जवळपास शंभर हेक्टर क्षेत्र जवळपास अडीच एकर क्षेत्र त्या साईडच्या खाली आहे व लिता खाली येऊ शकतं एक वीस तर पा। एक शेतकरी आले खाली तर ती तलाव तर ह्या पद्धतीनं झाला तर त्या खाली शेतकऱ्यांचं टोटल नुकसान होणार आहे मग पूर्वी पाजारताला होताच किती तिथे एकोणीसशे नव्वद साली झाला होता पाऊस आला की एक आठ दिवस पाणी राहायचं एक महिना पाणी राहायचं पाऊस बंद झाला की एका आठ पंधरा दिवसात पाणी संपून जायचं आता ही तीच परिस्थिती आहे फक्त थोडा पाजर कमी आहे आत्ताच्या पावसात पाणी आले त्याच्यामध्ये एक पाणी एक वीस टक्के पाणी आहे त्या तळ्यात ते पाणी दररोज फुट फुटन कमी होते तर ही मागणी वैयक्तिक आहे का बाकी हे मागणी माझी वैयक्तिक नाही शेत तलाव जरी वैयक्तिक माझ्या शेतात असला तरी खाली वीस शेतकरी लाभार्थी येते त्या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं मी ते काम चांगल्या रीतीनं पूर्ण व्हावं हे अशी मागणी करतोय आपल्या माध्यमातून